व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं. काल खरं तर पालकमंत्री आणि या प्रिन्स चार्ल्सनी त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे ऐकायला पाहिजे होतं, त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होतं. पण आमच्याकडे सरकार आहे, आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकलून काही करू शकतोय या भूमिकेतनं जर कोण उतरत असेल, अरे तुम्ही कॉरिडॉरच्या माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय आहे हे ऐकून घ्या. आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही, परंतु 1982ला त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक घरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. 43 वर्षानंतर त्या मास्टर प्लॅनच्या नावाखाली बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगरमध्ये तुम्ही जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे. आणि ती परिस्थिती 43 वर्षानंतर जर देखील तिथं असेल तर तुम्ही उद्ध्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्रातली स्वच्छता, कारण आज इकडे तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना, माझ्या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रित पाणी पाजण्याचं काम जे भाविक मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी येतो, आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते पाणी बाटलीमध्ये घेऊन जात असताना महिला मिश्रित पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली शर्मेनं मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते. ही परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी बदलू शकत नाही. आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॉरिडॉरच्या बाबतीत बोलत असताना मला ठाम व्यंकटेशजी आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या नागरिकांना आव्हान आणि विनंती करायची आहे. विधानसभेच्या वेळी पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून काम करणारा असावा, तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत आहे म्हणणारा नाही, तर तुमच्या अडीअडचणीला सोबत नाही तर दोन पावलं पुढे जाऊन तुमच्यासाठी लढणारा, भांडणारा आणि भिडणारा असला पाहिजे. मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली. आणि बंधूंनो, काल जे मोठेपणानं विकासाच्या बाबतीत बोलत होते, सांगत होते, त्या लोकांच्याकडं मंदिर परिसरातले नागरिक बंधूंनो गेले, त्या प्रिन्स चार्ल्सकडे गेले होते. त्यावेळी काय बोलले माहित आहे? इथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत, त्यांच्या पुढं मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते, लाज. काय बोलले? व्यंकटेशजी असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर अन्याय अत्याचार होतोय, आमच्या विकासाला विरोध नाही, आम्हाला चर्चेला बसवा, समोर बोलवा, इथं काय करणार आहे चर्चेतनं मार्ग निघू शकता, पण उद्ध्वस्त करू नका, पाप करू नका. त्यावेळी हे प्रिन्स चार्ल्स काय म्हणले माहित आहे? तुमच्या आयुष्यात जेवढा पैसा तुम्ही बघितला नाही तेवढा तुम्हाला बघायला मिळतोय. आणि दुसरं वाक्य बंधून त्यांनी वापरलं त्या प्रिन्स चार्ल्सनी, काय वापरलं माहित आहे? सरकार आणि प्रशासन तिथल्या नागरिकांच्या वरती, तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती बलात्कार करणार आहे, बलात्कार एन्जॉय करा म्हणणारा हा नीच प्रवृत्तीचा तो व्यक्ती, इतकी नीच, मला माफ करा माता भगिनीनो, हे सांगायला देखील मला लाज वाटते. इतकी चुकीची प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढं आहे आणि ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी माहीत आहे. बलात्कार एन्जॉय करा म्हणणार ही पुढची प्रवृत्ती. त्याचबरोबर सैनिकाच्या बाबतीत माझ्या त्या ठिकाणी जो स्वाभिमान आहे, आमचा सैनिक सीमेवरती लढणाऱ्या स्वाभिमाना सैनिकाबद्दल या प्रवृत्तीनं जी गाळ वकली, तीच तिथल्या व्यापाऱ्यांच्या बद्दल, नागरिकांच्या बद्दल जर असं मत मांडत असेल तर तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना मला आव्हान आणि व्यंकटेशजी आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारत नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत सांगितलं होतं की कुणावरती अन्याय अत्याचार करत असताना मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून म्हणून काम करेन म्हणून सांगितलं होतं. तीच भूमिका आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीची असणार आहे भविष्य काळात. तुम्ही त्यासाठी आशीर्वाद द्या. विकास कामाच्या बाबतीत माझ्या सर्वसामान्य नागरिकांना विचारून चर्चेतनं त्या ठिकाणी मार्ग काढावा ही आमची मनोधारणा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी उद्याच्या 2 तारखेला निवडणूक आयोगाचे नवीन नियम आहेत.